याच अनुषंगाने प्रेक्षकांना प्रश्न पडला असेल, कारण आपण थंबनेलमध्ये म्हणतोय की सिंगल की डबल डिजिट आता अजितदादा शिंदेंना ई एम आय भरावे लागणार का? सत्ता मिळाली आहे, पक्ष त्यांच्या ताब्यात आले, आता शिंदे आणि फड अजितदादांवरती परतफेडीची वेळ आली आहे.
लोक भाजपनी जेव्हा शिंदेंना सोबत घेतलं तेव्हा उलटसुलट चर्चा होती. तेव्हाच गेले महिन्याभर साधारणतः जून दोन हजार बावीसमध्ये राज्यसभेच्या सहा जागांसाठी दहा जून दोन हजार बावीस आणि विधान परिषदेच्या दहा जागांसाठी वीस जून दोन हजार बावीस या दोन तारखांना निवडणुका लागल्या होत्या. आणि जून महिन्याच्या सुरुवातीपासून शिंदे अस्थिर आहेत, शिंदेंच्या विरोधात ईडीच्या नोटिसा येत आहेत किंवा त्यांच्या सहकाराच्या विरोधात आलेली आहे आणि शिंदे हे काहीसे डावडवल आहेत, उद्धव ठाकरेंना भेटतायत, मातोश्रीवर जात आहेत, सह्याद्रीला जाऊन भेटतायत, अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. पण शिंदे हे प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिक राहिले आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील किंवा धर्मवीर आनंद दिघे असतील यांचे निष्ठावंत पाईक आहेत, तर ते उद्धव ठाकरेंना सोडून जाणार नाहीत. आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार सांभाळत असताना पक्षाची आर्थिक नाडी ही eknath शिंदेकडे त्यांनी दिली होती आणि हे सर्वश्रुत होतं. तेव्हा eknath shinde असं काही करतील असं भल्या भल्यांना वाटत नव्हतं, पण झालं. वीस जून दोन हजार बावीसच्या मध्यरात्री शिवसेना फुटली हे उद्धव ठाकरेंना कळलं आणि दुसऱ्या दिवशी तर ते सुरतवरनं स्पष्ट झालं. मी सांगतोय काय ते हे आहे की जेव्हा eknath shinde हे भाजपकडे गेले आपले आमदार घेऊन, भाजपच्या नेत्यांनी एकनाथ शिंदेसोबत शिवसेनेच्या आमदारांनी जावं यासाठी फोन केले. काही राज्यातल्या नेत्यांनी तर एकनाथ शिंदेकडं ते आमदार गेले पाहिजे जे उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत त्यांना खात्याची सुद्धा आश्वासनं दिली. त्यानंतर काही हे सुरतला गेलेत, गुवाहाटीला गेलेत. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की भाजपा आता म्हणू शकताय की आम्ही तुम्हाला सत्ता दिली, तुम्ही विरोधी बाकावरती होतात, विसरू नका. तुम्हाला सत्ता दिली, तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं, तुमचे अनेक आमदार हे मंत्री केलेत आणि तुम्हाला सोबत घेतलंय. तेव्हा आता आम्ही सांगू ते ऐका, विधानसभेला पुन्हा तुमचं थोडं ऐकू. अजित पवारांना हे सांगू शकतात की तुम्ही अधीर झाला होतात यायला, तुम्ही विरोधी पक्ष नेते असताना सुद्धा देवगिरी बंगला स्वतःकडे मागून घेतला आमच्याकडनं, म्हणजे तुम्ही आमच्याकडे आज ना उद्या येणार होतात हे तुमच्या काकाला नाही कळलं होतं, तुम्हालाही माहिती होतं, तुम्हाला यायचं होतं. तेव्हा तुम्ही तुमच्यासोबत जे घेऊन आलेले आहेत त्यांची पार्श्वभूमी विसरू नका. ते आमच्याकडे आले म्हणूनच तर सगळा ससेमिरा चौकशांचा कारवायांचा थांबलाय. तेव्हा आता तुम्ही आमचं ऐका, सत्ता मिळाली आहे ना, आता ई एम आय भरा. म्हणजे काय, आता परतफेडीची वेळ आलेली आहे. यासाठी शिंदेंना आम्ही जवळजवळ दीड वर्षाहून अधिक काळ सत्तेत ठेवलंय. त्यांना आमच्याकडे एकशे चार विधानसभेचे आमदार असतानाही मुख्यमंत्रीपद दिलंय. तुमच्या नावानं आम्ही कारभार केलेला आहे. तेव्हा आता आमचं थोडं ऐका, आम्ही तुम्हाला दीड जवळपास पावणे दोन वर्ष मुख्यमंत्री ठेवलंय, तर तुम्हाला आता आमचं ऐकावं लागेल. म्हणजे शिंदेंचा नाईलाज आहे. अजित पवारांच्या बाबतीत तेच आहे. तुम्ही विरोधी पक्ष नेते म्हणून खुश नव्हतात, तुम्हाला सत्तेची चाहूल होती, तुम्हाला आस होती, ती आम्ही पूर्ण केली, तुम्हाला उपमुख्यमंत्री पद दिलं. तुमच्या काही आमदारांना आम्ही मंत्री केलं की ज्यांची प्रतिमा डागाळली गेली होती जनमानसामध्ये, त्यांनाही आम्ही मेन लीगमध्ये पुन्हा आणलंय. तेव्हा आता आम्ही तुमचं ऐकणार नाही, तुम्हाला आमचं ऐकायचं आहे. अजित पवारांना ही अपेक्षा होतीच खरी तर की त्यांना सिंगल डिजिटच जागा मिळतील आणि त्यांना आत्ता आपल्याला जी माहिती मिळते आहे चार आणि दोन ॲडिशनल जागा भाजपच्या सर्वेतनं जर का अजित पवार गटाला मिळाल्या तर नवल वाटू नये. मी सांगतोय ते नीट ऐका. अजित पवारांना चार ते सहा जागा मिळू शकतात. चार जागा ह्या त्यांना हव्याच होत्या, ज्या कर्जतच्या मेळाव्याच्या भाषणात अजित पवारांनी सांगितल्या होत्या. बारामती, सातारा, शिरूर आणि रायगड जी विद्यमान जागा त्यांच्याकडे आहे. दोन जागा मी ज्या सांगतोय ज्या भाजपच्या सर्वेमधून जी वास्तविकता म्हणतायत ना devendra fadnavis, त्यातून जर का अजित पवारांच्या वाट्याला आल्या तर नवल वाटू नये. एक म्हणजे गडचिरोली, जिथे अजित पवारांकडे त्यांचे सहकारी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांना उमेदवार करा असा आग्रह भाजप धरू शकतं. आणि दुसरी जागा म्हणजे ती आहे परभणीची, की जिथे भाजपला असं वाटतं की मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये क्रमांक दोनची मतं ज्यांनी घेतली होती ते राजेश विटेकर हे अजित पवारांच्या गटात आहेत. तर ते तर अशा दोन जागा परभणी, गडचिरोली ह्या जर का भाजपनं देऊ केल्या तर त्या मिळतील. पण आज जिथे भंडारा गोंदियामध्ये अजित पवारांचा मेळावा झाला आणि तिथे प्रफुल्ल पटेल यांनी भंडारा गोंदिया जागेवरती हक्क सांगितलाय, विसरून जा, भाजप ती जागा देत नाहीये, कारण त्यांचा विद्यमान खासदार आहे. तिथे प्रफुल्ल पटेलांची आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद नेमकी किती आहे काँग्रेससमोर याचा अंदाज सर्वेमधनं म्हणजे वास्तविकतेतून, जसं devendra fadnavis म्हणतात, त्यातून भाजपला आलेला आहे. तेव्हा ती जागा काही मिळणार नाहीये. चार ते सहा जागा ह्या मॅक्झिमम सहा जागा ह्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला भाजप देऊ करत आहे. पण त्यातही काही ठिकाणी जर का कमळावरती निवडणूक लढण्याचा आग्रह झाला तर नवल वाटू नये. हीच बाब शिंदेंच्या बाबतीत आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडं भाजपच्या वास्तविकतेमधून, जसं devendra fadnavis म्हणतायत, तो जो सर्वे आहे त्यातनं असं दिसतंय की शिंदेकडं तेरा खासदार आहेत शिवसेनेच्या अठरा खासदारांपैकी, पण शिंदेकडं विनिंग प्रॉबॅबिलिटी असलेले या खासदारांपैकी किती उमेदवार आहेत यावर प्रश्नचिन्ह आहे. जिंकण्याची शक्यता किंवा जिंकण्यासाठी एखादा उमेदवार आपलं धनुष्यबाण चिन्ह घेऊन ती निवडणूक जिंकू शकतो, याची वास्तविकता भाजपनं जोखलेली आहे. आणि त्यामध्ये शिंदेंच्या विद्यमान तेरा खासदारांपैकी सहा ते सात असे खासदार आहेत की जे धनुष्यबाण चिन्ह घेऊनही निवडून येऊ शकतात, जिंकू शकतात, जर का महायुतीचे उमेदवार म्हणून मोदींच्या सभा लागल्या, भाजपनं मदत केली तर. पण अनेक ठिकाणी शिंदे जेवढा दावा करतायत बावीस जागांचा, तिथे शिंदेकडं खासदार आमदार आहेत, पण शिवसेनेची जी पक्ष संघटना आहे, जे केडर आहे ते निम्म्याहून अधिक नाही आहे. बहुतेक ठिकाणी निम्म्याहून जास्त केडर शिवसेनेचं हे उद्धव ठाकरे गटाकडे आहे आणि ही वास्तविकता भाजपच्या सर्वेमधनं आलेली आहे. आणि म्हणून मग शिंदेंनाही सांगितलं जातंय की आठ ते नऊ जागा, मॅक्झिमम अकरा जागा, फार फार तर तेही घासाघीस करून तिथेही काही खासदार जे सिटिंग आहेत त्यांना बदलवून, म्हणजे त्यांचं चिन्ह बदलवून आपण उभं करूया का, यावरती खल चाललेला आहे. आणि शिंदेंना ज्या आठ ते नऊ जागा दिसत आहेत त्याही जागा आलेल्या आहेत. म्हणजे एक फक्त उदाहरण सांगतो, कदाचित भाजपकडनं शिंदेंच्या शिवसेनेला किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना असाही प्रस्ताव जाईल, नवल वाटू नये. कल्याणची जी जागा आहे की जिथे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत, यांना सांगितलं जाईल तुम्ही ठाण्यामधनं लढा, आम्ही ठाण्याची जागा तुम्हाला देतोय. आणि कल्याणमध्ये केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना हलवलं जाईल भाजपकडनं, असं सुद्धा चाललेलं आहे, चर्चा ती सुद्धा आहे. तेव्हा आत्ता शिंदेकडे ज्या जागा भाजप देऊ शकतं त्यामध्ये दक्षिण मध्य राहुल शेवाळेंची जागा देत आहे, त्यानंतर कल्याण ठाणे श्रीकांत शिंदेसाठी ठाणे की कल्याण हा एक मोठा सस्पेन्स आहे. हातकणंगल्याची जागा धैर्यशील माने यांना शिंदे गटासाठी भाजप सोडतंय, कारण तिथे मराठा विरुद्ध राजू शेट्टी असतील तर जैन मतं असं सगळं ते समीकरण आहे. भाजपला ते जुळवून येईल असं वाटतंय धैर्यशील मानेच्या बाबतीत, म्हणून हातकणंगल्याची जागा शिंदे गटाला भाजप सोडू शकतं. रामटेकमध्ये भाजपनी वास्तविकतेचा सर्वे केलेला आहे. कृपाल तुमाने जे विद्यमान खासदार आहेत शिवसेनेचे शिंदे गटाकडे आहेत, त्यांना ती जागा भाजप सोडू शकतं. बुलढाण्याची जागा प्रताप जाधव हे तिथे वजनदार नेते आहेत, ठाकरे गटाचे शिवसेना आणि पक्ष संघटना बऱ्यापैकी ही शिंदेच्या शिवसेनेकडे आहे. संजय गायकवाड सुद्धा एक फॅक्टर त्यामध्ये आहे, त्यामुळे प्रताप जाधवांची जागा बुलढाणा ही शिंदेंना मिळू शकते. शिर्डीची जागा जी राखीव आहे तिथं सदाशिव लोखंडे हे विद्यमान खासदार आहे शिंदेचे, त्यांना ती जागा मिळू शकते. वास्तविकतेच्या सर्वेमध्ये ते दिसतंय बहुतेक. नाशिकची जागा, आता this is very big surprise for me even, की आत्तापर्यंत भाजपचे नेते हे सांगत होते की नाशिकची जागा त्यांचीच आहे. अजूनही नाशिकवरचा ताबा किंवा आग्रह हा भाजपनं शिंदेकडे सोडलेला नाही. पण विनिंग प्रॉबॅबिलिटी बघता हेमंत गोडसे मराठा समाजाचे उमेदवार आणि पुन्हा महाविकास आघाडीकडनं ती जागा शिवसेनेची ठाकरे गट घेतोय की शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ती जागा घेते की काँग्रेस घेते यावरती बरंच काय अवलंबून आहे. त्यामुळे नाशिकची जी जागा आहे त्यावरती बहुतेक शिंदेकडे जाईल असं दिसतंय. मावळची जागा यस श्रीरंग बार बावण बारणे जे आहेत ते आत्ताच्या घडीला शिंदे गटामध्ये सर्वाधिक विनिंग प्रॉबॅबिलिटी असलेले खासदार आहेत श्रीरंग बारणे. तर तिथं श्रीरंग बारणेंना ती जागा सोडू शकतो. म्हणजे आठ जागा ह्या जवळजवळ शिंदेंना भाजप सोडतंय महायुतीच्या जागा वाटपात, ही खात्रीलायक माहिती आपल्याला मिळते आहे. पण ज्या चार जागा आहेत, चार खासदार आहेत शिंदेचे, ते डेंजर झोनमध्ये आहेत. त्यामधल्या अनेकांचा पत्ता कट होईल असं दिसतंय. त्यामध्ये पहिलं नाव आहे संजय मंडलिक, कोल्हापूरची जागा ती भाजप मागतंय. त्यानंतर पालघरची जी जागा शिंदेकडे होते, राजेंद्र गावित हे भाजपचे उमेदवार आयात केले गेले होते जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी, ते आता भाजपच्या चिन्हावरती लढवत आहेत. यवतमाळ वाशिमला भाजप म्हणताय आमच्याकडे उमेदवार आहे, भावना गवळी यांचा पत्ता कट होईल का हे आता बघायचं आहे. त्यानंतर उत्तर पश्चिम मुंबई गजानन कीर्तीकर, तिथे भाजपच ती जागा लढवत आहे. शिंदेंना हा निरोप देऊन झालेला आहे, आधीच दिलेला आहे. आणि तिथे ठाकरे गटाकडनं गजानन कीर्तिकरांचे चिरंजीव अमोल कीर्तीकर हे उमेदवार असणार आहेत, तेही जवळजवळ स्पष्ट आहे. तेव्हा बाप लेक असा सामना भाजपला होऊ द्यायचा नाही आहे. भाजपची तयारी उत्तर मुंबई पाठोपाठ उत्तर पश्चिममध्ये चांगली आहे, भाजपला ती जागा हवी आहे, हा निरोप शिंदेंना दिला गेलेला आहे. म्हणजे गजानन कीर्तीकर यांचा पत्ता कट आहे. त्यानंतर हिंगोली हेमंत पाटील, जे त्याआधी नांदेड शहरातल्या एका भागाचे आमदार होते, दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला हिंगोलीचे उमेदवार म्हणून शिवसेनेकडनं लढले, खासदार झाले. हेमंत पाटील हे डेंजर झोनमध्ये आहे. त्यांच्या ठिकाणी भाजपचं असं म्हणणं आहे की भाजपचा उमेदवार एक मुळकुटे नावाचा तो स्ट्रॉंग आहे, तर तानाजी मुळकुटे, तर त्यांना आम्ही उमेदवारी देऊ का? तर ते हेमंत पाटील सुद्धा डेंजर झोनमध्ये आहे. आणि वेळ पडली जर का सेटलमेंट झालं शिंदेच्या शिवसेनेमध्ये भाजपमध्ये, तर हेमंत पाटील हे कमळावरती लढतील का? त्यांना उमेदवारी मिळेल पण ते कमळावर लढतील का, हा सुद्धा एक सस्पेन्स आहे.